सुशीलकुमार पावरासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना नंदुरबार जिल्हा हद्दपार नोटीस, पोलीस प्रशासनाविरोधात महाआंदोलनाचा इशारा. नंदुरबार प्रतिनिधी. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना नंदुरबार जिल्ह्यातून हद्दपार करण्याबाबत कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ही नोटीस शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी पाठवली असून ती पूर्णतः राजकीय सूडभावनेतून आणि बेकायदेशीररित्या देण्यात आल्याचा आरोप सुशीलकुमार पावरा यांनी केला आहे. या नोटिसीत बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिरसा ब्रिगेडचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, भारतीय स्वाभिमान संघाचे राज्य सचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी, वकील राहुल कुवर तसेच बिरसा फायटर्स शहादा येथील दिलीप मुसळदे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. सुशीलकुमार पावरा यांनी आरोप करताना सांगितले की, आमची जन्मभूमी व कर्मभूमी नंदुरबार जिल्हा असताना आम्हाला जिल्हा हद्दपार करण्याचा डाव आखला जात आहे. आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप करणारे, सार्वजनिक ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करणारे आणि आदिवासींना जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देणारे लोक मात्र मोकळे फिरत आहेत. आदिवासी तरुणाच्या खुलेआम हत्येनिरोधात आवाज उठवला म्हणून आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली. तसेच पोलीस कस्टडीत अमानुष मारहाण झाल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. ही सर्व प्रकरणे दडपण्यासाठीच आपल्यावर हद्दपारीची नोटीस पाठवून दबाव टाकला जात असल्याचा दावा त्यांनी केला आहे. नोटिसीत सामाजिक संघटनांचा उल्लेख टोळी असा करून संघटनांची बदनामी केली जात असल्याचा आरोप करत पावरा म्हणाले की, क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या नावाने चालणाऱ्या संघटनांना टोळी, दहशतवादी, नक्षलवादी ठरवण्याचा कट रचला जात आहे. हा केवळ आदिवासी समाजाचा नाही, तर देशातील क्रांतिकारकांचा अपमान आहे. आपली संघटना केवळ अकरा जणांची नसून अकरा लाख लोकांची ताकद असल्याचे सांगत आपण देशात पाचशे सहा वेळा उपोषण करणारे एकमेव व्यक्ती असल्याची माहितीही त्यांनी दिली. आमच्यावर खून, दरोडा यांसारखे गंभीर गुन्हे नाहीत, तर सट्टा, जुगार, मटका, अवैध दारू व्यवसाय बंद करण्यासाठी आणि भ्रष्टाचाराविरोधात काम केल्यामुळेच आमचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केला. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्यावर थेट आरोप करत पावरा म्हणाले की, सामाजिक कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून अटक करून त्यांना बदनाम व टार्गेट केले जात आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेचा पोलिसांवरील विश्वास उडत चालला आहे. या अन्यायाच्या विरोधात येत्या काही दिवसात नंदुरबार पोलीस प्रशासनाविरोधात मोठे जनमहा आंदोलन व जेलभरो आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिला आहे.